बाजार बसस्थानक परिसरात गहाळ झालेले 15 मोबाईल शोधून परत, विश्रामबाग पोलिसांच्या कामगिरीमुळे नागरिकातून समाधान. सांगली शहरातील बाजार सिटी बसस्थानक तसेच गर्दीच्या ठिकाणी गहाळ झालेले नागरिकांचे 15 मोबाईल शोधून त्यांना परत देण्यात आले. या सर्व मोबाईलची किंमत सुमारे 2,25,000 रुपये आहे.
विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीत असणारे विविध बाजार, सिटी बसस्थानक, गर्दीच्या ठिकाणी अनेक नागरिकांचे मोबाईल गहाळ झाले होते. याबाबत पोलीस ठाण्यात नोंदही करण्यात आली होती. ते मोबाईल तांत्रिक तसेच अन्य माहितीच्या आधारे शोधण्याच्या सूचना पोलीस उपअधीक्षक एम विमला यांनी दिल्या होत्या. त्यानुसार निरीक्षक भालेराव यांचे पथक गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध घेत होते. तांत्रिक माहितीच्या आधारे पथकाने सांगली तसेच अन्य जिल्ह्यातून मोबाईल शोधून काढले. ते मोबाईल संबंधित नागरिकांना उपअधीक्षक श्रीमती विमला, निरीक्षक भालेराव यांच्या हस्ते परत देण्यात आले. विश्रामबाग पोलिसांच्या या कामगिरीमुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे. विश्रामबागचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांच्या मार्गदर्शनाने सहाय्यक निरीक्षक चेतन माने, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण कांचन घेरडे, प्रशांत माळी, आर्यन देशिंगकार, कोळेकर, पाटील, गायकवाड, जगदाळे, बामणे, सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अफरोज पठाण, कॅप्टन गुंडवाडे, साळुंखे यांच्या पथकाने ही कारवाई केली. महानकार्य न्यूजसाठी आदिमानी, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.